नदीवर कपडे धुण्यासाठी गेलेल्या आजीसोबत नदीवर पोहोचलेल्या तीन वर्षीय बालकाला रस्त्यापलीकडे मामी दिसताच तिला भेटावयासाठी जात असताना अज्ञात दुचाकीने तीन वर्षीय बालकाला धडक दिली. या धडकेत बालक गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. ही घटना लाखांदूर तालुक्यातील चिचोली ते भागडी मार्गावर घडली. अश्विन संजय तुमन्ने, वय तीन वर्ष, राहणार चिचोली असे जखमी बालकाचे नाव असून त्याची आई वंदना संजय तुमन्ने, वय तीस वर्ष यांच्या तक्रारीवरून अज्ञात वाहन चालकाविरोधात लाखांदूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेतील फिर्यादी वंदना ही मध्य प्रदेशातील बालाघाट जिल्ह्यातील रामपायली येथील रहिवासी आहे. काही खाजगी कामकाजासाठी ती तिच्या तीन वर्षीय मुलासह माहेरी चिचोली येथे आली होती. घटनेच्या दिवशी वंदनाची आई वच्छला चुलबंद नदीवर कपडे धुवायला गेली होती. यावेळी अश्विन देखील आजीसोबत नदीवर गेला होता. दरम्यान नदीवर खेळत असलेल्या अश्विनला रस्त्यापलीकडे त्याची मामी दिसली. मामीला भेटण्यासाठी अश्विन रस्ता ओलांडत असताना भरधाव वेगाने असणाऱ्या दुचाकीने अश्विनला धडक दिली. या धडकेत अश्विन गंभीर जखमी झाला. बालक गंभीर जखमी झाल्याचे पाहून अज्ञात वाहन चालक वाहनासह घटनास्थळावरून पसार झाला. ही घटना प्रवासी नागरिकांसह बालकाच्या कुटुंबियांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ अश्विनला उपचारासाठी लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र अश्विनची प्रकृती अधिकच गंभीर असल्याने त्याला पुढील उपचारासाठी भंडारा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली आहे. या घटनेत अश्विनच्या आईच्या तक्रारीवरून अज्ञात दुचाकी चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास लाखांदूरचे ठाणेदार रमाकांत कोकाटे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक अनिल मांदाडे करीत आहेत.